ताई, सांगा तुम्ही काय केलं ते.
न नमस्कार, माझं नाव विप्राली विकास पुसाळकर. मी मुक्काम पोस्ट वालवटी, श्रीवर्धन येथे राहते. मी जनशिक्षणमध्ये जवळजवळ पंधरा वर्ष कार्यरत आहे. ह्या जनशिक्षण माझं शिक्षण बारावी पास आहे आणि I T I झालेलं आहे, ड्रेस मेकिंगचं कोर्स.
तुमचं शिक्षण किती झालं ताई?
मी या जनशिक्षणमध्ये आपल्याला दोन दोन तीन तीन बॅचेस मी घेते, पण या कोर्समुळे मी बॅचेस शिकवत असताना माझ्या कुटुंबाचा सगळा खर्च मी ह्या बॅचेसवर भागवते. माझ्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च झालं. त्याचप्र माझी मुलगी एक एम कॉम करते आणि एक मुलगा डिप्लोमा करतोय तटकरे कॉलेज कोलाड इथे.
तुमची मुलं काय शिकतात?
तर ह्याच्यावर आमचं माझं शिक्षण मुलांचं झालं. त्याचप्रमाणे माझे सासू सासऱ्यांचं आजारपणही त्याच्यातच माझं निघालं.
काय होतं त्यांना?
सासऱ्यांना पॅराले सासूला पॅरालिसिस झालं होतं आणि सासऱ्यांना दोन्ही डोळ्यांना दिसत नव्हतं. तर जनशिक्षण संस्थेचे खूप मी आभारी आहे, कारण त्यांच्यामार्फत मी माझ्या कुटुंबाचा खर्च भागू शकले, मुलांचं शिक्षण देऊ शकले. त्याचप्रमाणे महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहून आज मी पंचेचाळीस ते सेहेचाळीस महिलांना एकात्मिक बाल विकास प्रकल्प अलिबाग यांच्यामार्फत पिकोफॉल मशीन मिळवून दिलेली आहे. तर मी पुन्हा एकदा धनशिक्ष जनशिक्षण संस्थेला धन्यवाद देते.
तुम्हाला कोणकोणती आत्तापर्यंत तुम्हाला पारितोषिकं मिळाले, तुमचे सन्मान झाले, त्याच्याबद्दल काही सांगू शकाल का?
हां, मला आत्तापर्यंत राज्यपालांच्या हस्ते पंखांना बल कौशल्याचे या कार्यक्रमात सन्मानित केलं गेलं. त्याचप्रमाणे पेण येथे चित्राताई वाघ यांच्या हस्ते स्वर्गीय सुषमा स्वराज अवॉर्ड मिळालं. त्याचप्रमाणे अहिल्याबाई होळकर पुरस्कार मिळाला. कर्तृत्ववान महिला सेवा सन्मान जनशिक्षण संस्था येथे मिळालं. तर खूप
आणि ह्याच्यामुळे तुमच्या कुटुंबात, तुमच्या गावामध्ये तुम्हाला काही खास असा बदल झालेला?
हो हो खूप बदल झाला. आम्हाला गावातील लोकांनी माझे बॅनर लावले गावामध्ये, खूप त्यांना आनंद झाला की गावाचं नाव पुढे गेलं असं.
अरे वा,
तर खरंच मी जनशिक्षण संस्थेला खूप धन्यवाद देते की त्यांच्यामुळे मी आज पुढे आहे. खरंच धन्यवाद.
धन्यवाद.